Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मुळी स्टॉप झाल्यासारखं वाटलं आम्हाला. म्हणजे पाहिजे अशी ग्रोथ आम्ही जे काही वापरत होतो त्याने त्याची अपेक्षित अशी वाढ होत नव्हती.
हा, मुळी स्टॉप. हो.
प्रोडक्ट दिल्यानंतर आहे ना, साधारण ड्रीपमधून आम्ही दिल्यानंतर एक 5-6 दिवसामध्येच झाडांची एक चकाकी वेगळी वाटायला लागली आणि वाढ व्हायला सुरुवात झाली त्यांची, अपटेकिंग व्हायला.
हां हां, म्हणजे अपटेकिंग व्हायला लागलं त्याचं. तर मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी निलेश वंडेकर. आज आपण एका टॅमॅटोच्या पिकामध्ये आलो आहोत. तर ज्या शेतकऱ्यांनी आपल्या Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरलेले त्यांना त्यातून कशा प्रकारचे रिझल्ट आलेले आहेत ते त्यांच्याशी आपण प्रत्यक्ष बोलून त्यांची भेट घेऊन चर्चा करूया. त्यांची प्रथम आपण ओळख करून घेऊ. रामकृष्ण हरी सर, तुमचा परिचय द्या, तुमचं नाव, गाव, तालुका सांगा.
नमस्कार, माझं नाव राजू देवराम मोहिते, राहणार इंदोरी, तालुका अकोले.
सर, आता किती दिवसांचा टोमॅटोचा प्लॉट झालेला आहे आपला?
आता हा 42 दिवस झाले त्याला लावून.
42 दिवस.
हो.
आणि जे आपण Rama Agrotechचं जे शेड्यूल वापरलं, किती दिवसानंतर वापर चालू केला?
साधारण आम्ही सुरुवातीला रामाचे प्रॉडक्ट नव्हते वापरले.
बरं, प्रोडक्ट वापरायच्या अगोदर काय परिस्थिती होती वयाची, म्हणजे कश?
नाही, याची काय झाली, मुळी स्टॉप झाल्यासारखं वाटलं आम्हाला. म्हणजे पाहिजे अशी ग्रोथ आम्ही जे काही वापरत होतो त्याने त्याची अपेक्षित अशी वाढ होत नव्हती.
हा, मुळी स्टॉप. हो,
<clears throat> मुळी थांबली होती असं वाटायचं.
बरोबर. म्हणजे तुम्ही हे क्रॉप कव्हर वगैरे सगळं सर्व केलं होतं, पण तरी पण मुळी चालत नव्हती,
हो, क्रॉप कव्हर वगैरे आम्ही टाकलं. हा, थोडीशी थांबल्यासारखं झाली होती, वाढ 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 थांबली होती त्याची.
थांबल्यासारखं, आणि वाढ पण नव्हती त्याची, ग्रीप पण. हां, जर मग प्रोडक्ट वापरल्यानंतर काय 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 वापरलं तुम्ही?
काय काय वापरलं सर यात?
त्याला मला वाटतं सुरुवातीला बायो समृद्धी काहीतरी आणि रूट मॅजिक दिलं होतं.
तुम्हाला बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक दिलं. हो, आणि एक स्प्रे स्टीम ग्रो दिलं होतं वरून आणि रामागोल्ड.
मग ते ड्रिंचिंग. हो हो.
बरं, हे प्रोडक्ट दिल्यानंतर एक तुम्हाला बदल काय जाणवले बुवा?
प्रोडक्ट दिल्यानंतर आहे ना, साधारण ड्रीपमधून आम्ही दिल्यानंतर एक 5-6 दिवसामध्येच झाडांची एक चकाकी वेगळी वाटायला लागली आणि वाढ व्हायला सुरुवात झाली त्यांची, अपटेकिंग व्हायला लागली.
हां, म्हणजे अपटेकिंग व्हायला लागलं त्याचं आणि झाडामध्ये तुम्हाला बदल जाणवायला लागला.
हो हो, नक्कीच.
सर, प्रॉडक्ट वापरायच्या आधी टोमॅटोची बांधणी झाली का आपली?
नव्हती झाली, नव्हती
नव्हती.
नव्हती झाली.
बंद.
आणि जो डोस दिला आपल्याला, किती दिवसात रिझल्ट आले त्याचे?
एक चौथ्या दिवसानंतरच साधारण दिसायला लागला फरक.
अच्छा, साधारणपणे आता वापरायच्या आधी आणि वापरल्यानंतर एक टक्केवारीमध्ये किती फरक दिसतो?
नाही, चांगला फरक आहे.
चांगलं.
चांगला फरक आहे. रिझल्ट कसे आहे सर प्रॉडक्टचे?
प्रॉडक्टचे रिझल्ट चांगले वाटले.
अच्छा,
त्यामुळं मग त्यानंतरचं सुद्धा शेड्यूल वापरलं आम्ही याचं.
बरोबर. तर सर तुम्ही आता जे प्रॉडक्ट वापरले आणि शेड्यूलमध्ये तुम्ही सातत्य ठेवलेले, म्हणजे एकदा वापरायला चालू केल्यानंतर पुढे तुम्ही कंटिन्युटी ठेवलेली, तर जे आता रिझल्ट दिसतात ते म्हणजे जो स्टॉप झालेले, मुळी स्टॉप झाली होती, ते प्लॉटमध्ये आपलं डेव्हलपमेंट पण झाली, त्याच्यानंतर आपली एक बांधणी पण पूर्ण झालेली.
हो.
दुसरी गोष्ट, जे आपण स्प्रे वगैरे दिलेले त्यातून टोमॅटोचे दोन पेऱ्यातलं अंतर आपलं कमी, त्याच्यामुळे आपल्याला फुलकळीचं प्रमाण चांगलं आहे आणि तुम्ही जे शेडनेट केलेलं आहे त्याचाही पण आपल्याला रिझल्ट चांगला दिसतो प्लॉटमध्ये.
आणि सेटिंग पण चांगली.
टेम्परेचर पण मेंटेन आहे. आणि दुसरी गोष्ट, जे प्रॉडक्ट दिलेले ज्याच्यामुळं आपली सेटिंग पण वाढलेली आहे, फळांची साईज पण चांगली झालेली. तसं जे प्रॉडक्ट वापरले सर आणि इतर जे प्लॉट आहे आपल्या आजूबाजूचे, याच्यामध्ये तुम्हाला काय तफावत वाटते तुमच्या आता टोमॅटो?
नाही, आता यावर्षी उष्णता जास्त असल्यामुळं आजूबाजूचे जे इतर व्हरायटी की ज्यांनी ही सावली केली नाही तर त्यांचे प्लॉट बऱ्यापैकी म्हणजे मला वाटतं 80% प्रमाण गोळा झालेले,
अच्छा, बरं बरं,
गोळा झालेले,
त्यांची फुलकळी नाही, पण ही
अच्छा,
वाढ स्टॉप झाली
हा वाढ पण स्टॉप झालेली आहे. ही जी सावली केली याचं नक्कीच, आणि तुमचं जे काही आम्ही प्रोडक्ट वापरलं रामा ॲग्रोटेकचं, तर या दोघांचं कॉम्बिनेशन जुळून आलं आणि प्लॉट चांगला झाला असं एक मला वाटतं.
रामा ॲग्रोटेकचे. हो
बरोबर आहे. आणि तुम्ही जो खर्च केलेला आहे सर जमिनीमध्ये चांगल्या प्रमाणात केल्यामुळे आपल्याला त्याचे रिझल्ट पण चांगले आलेले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे टेम्परेचर पण बेडमधलं पण आपलं मेंटेन आहे, त्यामुळे आपल्याला शेंडा एकदम सुरळीत चालू एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा.
हो हो, बरोबर.
सर, आपण हे प्रोडक्ट वापरले यानंतर मातीमध्ये तुम्हाला काय बदल वाटले का?
हा थोडीशी भुसभुशीतपणा आहे ना चांगल्यापैकी आलेला आहे, त्यामुळं मुळी कदाचित डेव्हलप होण्यास मदत झाली असेल असं.
म्हणजे भुसभुशीतपणा मग बरोबर बरोबर, 100% 100%.
तर शेतकरी मित्रांनो, आपण जे आता शेतकरी भाऊंनी आपल्याला जी माहिती दिलेली आणि जे आपल्याला मार्गदर्शन दिलेलं, म्हणजे प्रॉडक्ट काय स्टेजला वापरले, काय वापरले, काय रिझल्ट आला आणि सातत्य किती ठेवलं, याची आपल्याला त्यांनी चांगली माहिती दिलेली. एवढ्या हीटमध्ये सुद्धा आपण जर विचार केला, आत्ताच आपल्याकडे 43-44 टेम्परेचर गेलेले आहे आणि अशा प्रतिकूल वातावरणामध्ये ज्यावेळेस आपल्याला प्रॉडक्ट रिझल्ट देतात तर आपला पण एक कॉन्फिडन्स वाढून जातो आणि त्याचे जे आपल्याला जे आत्ता बदल दिसतात ते म्हणजे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये प्लॉट आहे.
बरोबर बरोबर. आणि वापरण्याच्या अगोदर तुम्हाला अशी मनात शंका असेल नाही भेटेल का नाही रिझल्ट बुवा असं?
हो नक्कीच ना, म्हणजे कारण आम्ही हे पहिल्यांदाच वापरत होतो.
हां, म्हणजे पहिल्यांदाच हां,
यांना मी तेच म्हटलं की याच्या आधी आम्ही रुंभोडीला प्लॉट बघितला होता, त्यांनी सांगितलं की रिझल्ट चांगले आहेत,
हो,
अच्छा,
पण तरी जेव्हा आपण स्वतः वापर करतो ना, आपल्याला जोपर्यंत याचा अनुभव येत नाही तोपर्यंत कुठंतरी मनात शंका असते.
अनुभव येत नाही.
मी
बरोबर.
बरोबर, हो,
यांना म्हटलं होतं की वापरल्यानंतर रिझल्ट येईल का, किती दिवसांनी येईल, तर त्यांनी आमच्या प्रत्येक शंकेचं समाधान केलं, सगळ्यात महत्त्वाचं.
बरोबर,
आणि त्यांनी आम्हाला विश्वास दिला की आपण हे करू, हा एकदम याची मुळी चालेल, असा एक आत्मविश्वास त्यांनी दिला.
म्हणजे बरोबर बरोबर. आपण काय प्रत्यक्ष येऊन प्लॉट पाहिला, प्लॉटचं परीक्षण केल्यानंतर आपण त्याला काय द्यावं लागेल हे योग्य असं मार्गदर्शन देऊन तुम्हाला रिझल्ट का मिळाले
बरोबर.
नाही सर, आणि रिझल्टचा जर विचार केला तर पूर्ण भारतभर कंपनीचा प्रचार प्रसार असतो. सर्व प्रतिनिधी प्रत्यक्ष बांधावरती जाऊन जे प्रत्यक्ष प्लॉटची कंडिशन बघणार, मग ते पीक कोणतंही असू द्या, आणि त्यानुसारच गायडन्स केलं जातं. त्यामुळं रिझल्ट येण्याचे जे चान्सेस हे अनेक पटीने वाढून जातात.
ते वाढले.
कारण नुसतं फोनवरती किंवा चर्चेतून आपल्याला प्रत्यक्ष प्लॉटमध्ये काही कंडिशन आहे हे अजिबात लक्षात येत नाही.
बरोबर. आणि
कधी कधी प्रॉब्लेम वेगळे असू शकतात. आणि ज्यावेळेस सरांनी ज्यावेळेस व्हिजिट केली त्यानंतर प्लॉटची प्रत्यक्ष कंडिशन बघून तुम्हाला ट्रीटमेंट दिलेली, त्यामुळं त्या ट्रीटमेंटचा आपल्याला 100% रिझल्ट मिळालेला आहे.
आणि या प्रोडक्ट बरोबरच तुम्हाला जे मार्गदर्शन मिळालं त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
नाही, हँड होल्डिंग यांचं खूप चांगलं आहे.
अच्छा
कारण सगळ्यात महत्त्वाचं तेच असतं, नुसतं फोनवर कॉन्व्हर्सेशन करून प्रत्यक्ष येऊन बघणं यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
अच्छा, बरोबर.
आणि हे जे निलेश वंडेकर आहेत यांनी खूप सारं चांगलं सहकार्य मला असेल, मी नसेल तर आमचं वाटेवाले आहेत यांनासुद्धा त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून पाणी किती प्रमाणात सोडलं पाहिजे इथपर्यंत त्यांनी मार्गदर्शन केलं.
वाटेकर.
यांच्या प्रतिनिधींचं हँड होल्डिंग खूप चांगलं आहे.
धन्यवाद सर दिलेल्या माहितीबद्दल. आता या प्लॉटचा आपला एक पहिला शूट झालेला आहे, तर परत आपण एक हार्वेस्टिंगच्या आधी पण एक शूट घेऊया. तर आपण प्रोडक्ट वापरले, शेड्यूल वापरल्यानंतर कशा प्रकारे रिझल्ट मिळाले, ॲव्हरेजमध्ये किती फरक पडला, याचा एक पुढच्या भागामध्ये सर्व शेतकरी बांधवांना प्रात्यक्षिक प्लॉटचा डेमो मिळेल.
आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपले इतर जे पिकं असतील, पीक कोणतंही असू द्या, तुमची फळबागा असू द्या किंवा तरकारी असू द्या, की कोणत्याही पिकाबाबत आपल्याला जर काही शंका असेल, आपलं पीक अपटेक करत नसेल, त्याची पाहिजे तेवढी ग्रोथ होत नसेल, तर आपल्या अकोले तालुक्यामध्ये जे प्रतिनिधी आपले निलेश वंडेकर सर जे काम करतात ते आपण त्यांना कधी संपर्क करू शकता. ते आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन नक्कीच देतील.
नक्कीच नक्कीच.
आणि तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर पण द्या तुमचा.
सर्व शेतकरी बांधवांना जर कोणत्या पिकाबद्दल मार्गदर्शन हवे असेल तर प्रत्यक्ष प्लॉट पाहून त्यांना मार्गदर्शन, योग्य मार्गदर्शन केलं जाईल. तर मला संपर्क साधायचा असेल तर माझा मोबाईल नंबर 9971717431. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.